नमस्कार, Dnyanjyoti Education तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यसेवा पूर्व दोन हजार पंचवीस किंवा तुमच्यापैकी काही जण दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या दृष्टिकोनातून बघत असाल, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण पूर्व परीक्षेला नेमकं कुठला कुठले संदर्भ साहित्य वापरले पाहिजे याचा व्हिडिओ आणलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे हा टॉपर्सचे जे काही व्ह्यू आहेत, त्याच्यानंतर ज्ञानज्योतीचे जे काही आमचे सिनियर फॅकल्टीज आहेत त्या सर्वांच्या सल्ल्याने ही एक अशी बुकलिस्ट तयार केलेली आहे की जी पूर्व परीक्षेला इनफ आहे, सफिशियंट आहे असं आपण म्हणू शकतो. झाले असं की राज्यसेवा दोन हजार पंचवीस पासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालेला आहे, परंतु ते डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जे आहे ते फक्त मेन्ससाठी आहे. पूर्व परीक्षेचा आयोगाने कोणताही सिलेबस चेंज केलेला नाहीये. म्हणजे आतापर्यंत म्हणजे समजा आपण दोन हजार चौदा पासून जे पूर्व परीक्षेचं चालू आहे दोन हजार तेरा चौदा पासून तेच आता पण असणार आहे. त्यामुळे आपण दोन हजार तेरा चौदा पासून जे काही बुकलिस्ट वापरतोय, जे काही रेफरन्स मटेरियल वापरतोय तेच आता पण असणार आहे. त्यामुळे पूर्व परीक्षेत कोणताही बदल नसल्यामुळे पूर्व परीक्षेची एक डेडिकेटेड बुकलिस्ट ऑलरेडी आहे. ती बुकलिस्ट आपण या व्हिडिओतनं सांगतोय. तेवढे जर बुक तुम्ही व्यवस्थित केले तर तुम्हाला पूर्व परीक्षेत नक्कीच एकशे वीस एकशे पंचवीस प्लस मार्क मिळू शकतात. सुरुवात करूया आपण आता M P S C Rajyaseva बदललेल्या अभ्यासक्रमानुसार पूर्व परीक्षेची पुस्तकं. आता पूर्व परीक्षा म्हटलं तर सात विषय येतात. सर्वात पहिले इतिहास पंधरा प्रश्न, भूगोल पंधरा प्रश्न, विज्ञान वीस प्रश्न, राज्यशास्त्र पंधरा प्रश्न, अर्थशास्त्र पंधरा प्रश्न, चालू घडामोडी पंधरा प्रश्न आणि पर्यावरणाचे पाच प्रश्न. असे आपले ओव्हरऑल पुस्तकाची ओव्हरऑल प्रश्नसंख्यांची क्रमांक आणि आपण बेसिक पूर्वचा सिलेबस पाहिला. आता त्यानुसार नेमकं कुठली कुठली पुस्तक वाचायला हवी तर सगळ्यात पहिले इतिहास. आता इतिहास म्हटलं तर राज्यसेवा पूर्वला प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास आहे. प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारत. त्यामुळे इतिहासचा आवाका खूप जास्त आहे. म्हणजे तुम्हाला हडप्पापासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा इतिहास करायचा आहे. मग आयोग याच्यात नेमकं काय प्रश्न विचारते किंवा आयोग नेमकं कशापर्यंत प्रश्न जातात हे आपल्याला जर आपण नीट पाहिलं तर आपल्याला कळेल N C E R T यातनं मोस्टली प्रश्न येतात किंवा महाराष्ट्राचं जे स्टेट बोर्ड आहे त्यातनं प्रश्न येत असतात. तर मग तुम्ही तुम्ही कुठल्याही विषयाचा अभ्यास चालू करत असाल तेव्हा पाठ्यपुस्तक किंवा N C E R T पासून सुरू करायला हवा आणि हेच आपल्याला इतिहासाच्या बाबतीत सुद्धा लागू होताना दिसत आहे. म्हणून आपण इतिहास सुरू करताना पाचवी ते बारावीचे महाराष्ट्र स्टेट बोर्डचा इतिहास वाचायला हवा. पाचवी ते बारावीचे खूप छोटी छोटी पुस्तकं असतात, दहावी बारावीच्या पोरांना कळेल एवढी पुस्तकं असतात, ती जर वाचली तुम्हाला नक्की फायदा होईल. दोन ते तीन वेळा ती वाचल्यानंतर आता थोडंसं विषयानुसार स्पेसिफिक जाऊ. मग प्राचीन भारत जो आहे आपला त्याच्यासाठी एक N C E R T आहे आर एस शर्मा यांची.
आर एस शर्मा यांची. आणि आर एस शर्माची जी एनसीईआरटी आहे ही इंग्लिशमध्ये आहे, परंतु त्याचा मराठी अनुवाद सुद्धा केलेला आहे, तुम्ही ती वाचू शकता. आणि दुसरं मध्ययुगीन भारतसाठी बघा आपल्याला सिलेबस काय आहे, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक. तर प्राचीनसाठी मी आर एस शर्मा सांगितलं आणि मध्ययुगीनसाठी सतीश चंद्र यांची एनसीईआरटी आहे, पण ती तुम्ही मराठीत सुद्धा वाचू शकता. त्यासोबतच तुम्हाला वाटलं तुम्ही आमच्या ज्ञानज्योतीच्या नोट सुद्धा वापरू शकता. आता प्राचीन जर हिस्ट्रीला दहा पंधरा प्रश्न येत असतील त्यापैकी दहा किंवा नऊ प्रश्न हे आधुनिक भारताचे असतात आणि पाच ते सहा प्रश्न हे प्राचीन किंवा मध्ययुगीन भारताचे असतात. त्यामुळे प्राचीन आणि मध्ययुगीनला आपण एक एकच पुस्तक ठेवलेलं आहे. आता इथं जर बघितलं आधुनिक भारताचा इतिहास, आता आधुनिक भारताचा आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा विशेष संदर्भ. आता याच्यामध्ये काय, आधुनिक भारताचं सगळ्यात चांगलं पुस्तक म्हटलं जाईल तर ते आधुनिक भारताचा इतिहास, लेखक आहेत समाधान महाजन सर. कुठलं? आधुनिक भारताचा इतिहास, लेखक आहेत समाधान महाजन सर. आता त्याच्यासोबतच आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासासाठी एक घाटाळ सरांचं पण पुस्तक आहे, ठीक आहे, घाटाळ सरांचं सुद्धा पुस्तक आहे, ते सुद्धा सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण टॉप प्रायोरिटीला समाधान महाजन सर असलं पाहिजे. त्याच्यानंतर स्पेशल जर तुम्हाला समाज सुधारकसाठी वाचायचं आहे, ऍक्च्युली समाज सुधारक हे समाधान महाजन सरांच्या पुस्तकात दिलेले आहेत, परंतु जर तुम्हाला वाटलं की त्यावर स्पेशल काहीतरी मला वाचायचं आहे तर समाज सुधारक बाय विपुल थोरमोटे पाटील सर यांचं सुद्धा एक पुस्तक चांगलं आहे. आणि मुख्य परीक्षेला भारताचा स्वतंत्र लढा, एक मिनिट, मुख्य परीक्षेला भारताचा स्वतंत्र लढा याच्यावर आहे गोष्टी, पूर्व परीक्षेला पण आहे. याच्यावर तुम्ही युपीएससीचे एक पुस्तक आहे बिपिन चंद्रा, ज्याचा मराठी अनुवाद केलेला आहे, हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. परंतु एवढे पर्याय दिल्यानंतर टॉप प्रायोरिटीला तुम्हाला हे वाचायला हवं, किंवा तुम्ही ज्ञानज्योतीच्या नोट्स सुद्धा आमच्या वाचू शकता. अशा प्रकारे इतिहासला तुम्हाला मी खूप सारे पुस्तकं दिलेत, हे सगळे और पर्याय आहेत, सगळी नाही वाचायचे, यापैकी कुठलंही एक वाचा, ते सफिशियंट असणार आहे. एक तर तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास समाधान महाजन वाचा, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास घाटाळ सरांचा वाचा, किंवा भारताचा स्वतंत्र लढा बिपिन चंद्र यांचं वाचा. परंतु माझ्यानुसार टॉप प्रायोरिटी समाधान महाजन सरांच्या पुस्तकाला असली पाहिजे. दुसरं भूगोल, भारत आणि महाराष्ट्र. भूगोलला जर कुठला बेस्ट सोर्स सांगायचं म्हटलं की बाबा एवढंच करा, तर मी तुम्हाला सांगेन सहावी ते बारावीचे महाराष्ट्र स्टेट बोर्डची जी पुस्तकं आहेत त्याला आपण बेस्ट सोर्स आणि टॉप प्रायोरिटीचे सोर्स म्हणू. आणि त्याच्यासोबत एनसीईआरटी भूगोल जो मराठीत अनुवाद केलेला आहे, मी तुम्हाला सांगतो अकरावीची एनसीईआरटी आहे, अकरावीची एनसीईआरटी ठीक आहे. अकरावीला दोन एनसीईआरटी आहेत, एक आपला इंडियन फिजिकल जॉग्राफीची आहे आणि एक आपलं जिओमॉर्फोलॉजी वाली एनसीईआरटी आहे. त्या दोन्ही एनसीईआरटी पैकी जी जिओमॉर्फोलॉजी वाली एनसीईआरटी आहे तिला मराठीत अनुवाद केलेला आहे. तर तुम्ही तेवढं जरी वाचलं त्या गोष्टीवर सुद्धा भूगोल चांगला होऊ शकतो. पण त्याच्यासोबत तुम्हाला एक एक्स्ट्रा रेफरन्स बुक जर वाचायचं म्हटलं तर भारताच्या भूगोलासाठी सौदी सरांचं पुस्तक आणि महाराष्ट्राच्या भूगोलसाठी सुद्धा सौदी सरांचं पुस्तक वाचू शकता. आणि जर तुम्हाला कलरफुल वाचायचं असेल म्हणजे रंगीत असं चित्रवाला बित्रवाला, तर तुम्ही जगाच्या भूगोलसाठी दीपस्तंभचं वापरू शकता. हे दीपक बाविस्कर सरांचं पुस्तक आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला एक ॲटलास कंपल्सरी ठेवायला लागेल. ॲटलास म्हणजे नकाशा, तो नकाशा तुम्हाला लागेल, मॅपिंग लागेल, मॅपिंगवर प्रश्न असतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. तसंच आमच्या सुमित वाघ सरांच्या तुम्ही ज्ञानज्योतीच्या नोट सुद्धा या भूगोलाच्या पूर्ण सेक्शनला वाचू शकता, त्या पण एकदम उत्कृष्ट प्रतीच्या आहेत. हे झालं भूगोल. नेक्स्ट पर्यावरण. आता पर्यावरण आहेच पाच मार्काला, त्यापैकी एक दोन मार्क तर असेच कॅज्युअल भेटून जातात, तीन मार्क थोडे कठीण येतात प्रश्न, तर त्याला तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्ड वाचू शकता किंवा एनसीईआरटी पर्यावरणाची आणि विज्ञानाची वाचू शकता, ज्याला मराठी अनुवाद सुद्धा उपलब्ध आहे. किंवा तुम्ही आमच्या सुमित सरांच्या ज्ञानज्योतीच्या नोट सुद्धा वापरू शकता, जे महत्वाचं आहे. ठीक आहे. पर्यावरण ऑलरेडी पाच मार्काला येतं, कमी येतं, त्यामुळे जास्त काय वाचण्याच्या भानगडीत पडू नका. एखादं पुस्तक वाचलं तरी इनफ असणार आहे. नेक्स्ट राज्यशास्त्र, भारतीय राज्यघटना आणि प्रशासन. एकच पुस्तक जगातलं सगळ्यात भारी पुस्तक आहे जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल तर. इंडियन पॉलिटी मराठी अनुवाद उपलब्ध आहे बाय एम लक्ष्मीकांत. आता याच्यात दोन प्रकारचे मराठी अनुवाद उपलब्ध आहेत, एक के सागर पब्लिकेशनचं आणि दुसरं टाटा मॅग्रोहिल पब्लिकेशनचं. के सागरवाल्यांनी जरा जास्त चांगलं केलेलं आहे, परंतु आता के सागरवाल्यांचं मराठी ट्रान्सलेशन बंद झाल्यामुळे टाटा मॅग्रोहिलवाल्यांकडे आहे, आता ते पण चांगलं पुस्तक बनवत आहेत. तर हे मराठीमध्ये टाटा मॅग्रोहिलचं आणि ऑलरेडी मराठीमध्ये के सागरवाल्यांनी केलेलं आहे. दोनपैकी कुठलंही घ्या, लक्ष्मीकांत घ्या. समजा तुम्हाला लक्ष्मीकांत सरांची भाषा कळत नसेल तर तुम्ही त्याला एक दुसरा पर्याय म्हणून भारताची राज्यघटना आणि प्रशासन बाय रंजन कोळंबे सर यांचं तुम्ही पुस्तक वापरू शकता. त्याच्यासोबतच आम्ही ज्ञानज्योती मार्फत पॉलिटीच्या एकदम जबरदस्त नोट्स बनवलेल्या आहेत पॉइंट फॉर्म मध्ये, तुम्ही त्या पॉइंट फॉर्म मधल्या नोट सुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच पुस्तकाचं कंपायलेशन केलेलं आहे, जसं की रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर आपलं एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक आहे, डी डी बसू सरांचं पुस्तक आहे, सुभाष कश्यप सरांचं पुस्तक आहे. हे सगळ्या पुस्तकांना वाचून आम्ही ज्ञानज्योतीच्या नोट्स बनवलेल्या आहेत पॉलिटी संदर्भात. तुम्ही तेवढ्या वाचल्या तरी त्या इनफ असू शकतात. पुढे अर्थव्यवस्था, भारत आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, ठीक आहे. तर भारतीय अर्थव्यवस्था रंजन कोळंबे सरांचं तुम्ही पुस्तक वाचायला हवं. भारतीय अर्थव्यवस्था रंजन कोळंबे सरांचं तुम्ही पुस्तक वाचायला हवं जर पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघताय तर. किंवा मी असं नाही म्हणत दोन्ही वाचा, किंवा किंवा तुम्ही किरण देसले सरांचं भाग एक आणि भाग दोन हे दोन्ही वाचायला हवं. त्यातलं टॉप प्रायोरिटी भाग दोन ला असायला हवी, कारण की आपल्याला जो इकॉनॉमिक्स आहे ते आपल्याला कोर इकॉनॉमिक्स आहे, परंतु त्याच्यासोबत डेव्हलपमेंटल इकॉनॉमिक्स जास्त आहे. ठीक आहे, डेव्हलपमेंटल इकॉनॉमिक्स जास्त असल्यामुळे किरण देसले सरांनी भाग दोन मध्ये डेव्हलपमेंटल इकॉनॉमिक्स दिलेला आहे आणि डेव्हलपमेंटल इकॉनॉमिक्स तुम्हाला जास्त करावं लागणार आहे, त्याच्यावर परीक्षेला जास्त प्रश्न येतात. जवळपास पंधरा मधले आठ पेक्षा जास्त प्रश्न डेव्हलपमेंटल इकॉनॉमिक्सला आहे. त्याच्यासोबत भारतीय अर्थव्यवस्था रमेश सिंग यांचा मराठी अनुवादमध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, हे तुम्ही पर्यायाला ठेवू शकता, पण तुमचे टॉप प्रायोरिटी काय आहे? भारतीय अर्थव्यवस्था बाय रंजन कोळंबे सर और भारतीय अर्थव्यवस्था बाय किरण देसले सर. त्याच्यानंतर महाराष्ट्राची आर्थिक पाहणी आणि भारताची आर्थिक पाहणी आणि भारताचा अर्थसंकल्प या तुम्हाला दोन गोष्टी वाचाव्या लागतात. हे कधी वाचायचं? समजा तुम्ही या वर्षी परीक्षा देणार असाल तर या वर्षीचा बजेट आणि सर्वे वाचायला पाहिजे, भारताचा पण आणि महाराष्ट्राचा पण. आणि शेव-, शेवटी तुम्ही ज्ञानज्योतीचा नोट सुद्धा यासाठी वापरू शकता. सामान्य विज्ञान अतिशय महत्वाचा टॉपिक, अतिशय महत्वाचा टॉपिक. का महत्वाचा आहे? कारण की वीस प्रश्न आहेत आणि हे वीस प्रश्न कुठनं येतात? तर जवळपास वीस पैकी बारा प्लस प्रश्न सहावी ते बारावीच्या एनसीईआरटी किंवा स्टेट बोर्ड मधनं येतात. मोस्टली स्टेट बोर्ड म्हणा, एनसीईआरटी म्हणा, वन ऑफ the same. तुम्ही तुमचं इंग्लिश चांगलं असेल तुम्ही एनसीईआरटी वाचा, तुमचं मराठी चांगलं असेल तुम्ही एनसी स्टेट बोर्ड वाचा. ठीक आहे, तर सहावी ते बारावीचं स्टेट बोर्ड मस्ट रिडिंग आहे. का? वीस प्रश्न येतात, वीस पैकी बारा प्लस प्रश्न जर एकाच पुस्तकात नाही, एकाच पुस्तकात म्हणजे सहावी ते बारावीच्या पोरांच्या पुस्तकात येत असतील, तुम्हाला ते वाचायला काय प्रॉब्लेम आहे? ठीक आहे, तर ते तुम्ही नक्की वाचायला पाहिजे. ते वाचल्यानंतर तुमचं बेसिक स्ट्रॉंग होतं, तुमच्या बेसिकचे जे काही प्रश्न असतात ते तुमचे चुकणार नाही. त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं तर तुमच्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक लुशंटचं जनरल सायन्स, जे मराठी अनुवाद सुद्धा उपलब्ध आहे, परंतु सायन्स वाचताना मोस्टली इंग्लिशमध्ये वाचायला हवा. आणि दुसरं आहे सामान्य विज्ञान बाय सचिन भस्के सर किंवा सामान्य विज्ञान बाय अनिल कोलते सर. हे दोन शिक्षक आहेत, त्या दोघांनी पुस्तकं बनवलीत. एक तर तुम्ही सचिन भस्के वाचा किंवा अनिल कोलते वाचा, दोघांची पुस्तकं मराठी ॲज वेल एज इंग्लिशमध्ये आहेत. मग तुम्ही एक तर सगळ्यात टॉप प्रायोरिटी सहावी ते बारावी ठेवा, त्याच्यासोबत सचिन भस्के सरांचं रेफरन्स बुक वापरा, अनिल कोलते सरांचं रेफरन्स बुक वाचा किंवा लुशंटचं जनरल सायन्स वापरा, तिघांपैकी एक वापरा, पण स्टेट बोर्ड कंपल्सरी वाचायचे आहे. आणि ज्ञानज्योतीच्या तुम्ही नोट सुद्धा वापरू शकता. त्यानंतर पुढचा विषय आहे चालू घडामोडी, अतिशय महत्वाचा, पंधरा प्रश्नाचा, पंधरा पैकी दहा बारा प्लस कसेही मार्क देऊन जाणारा पुस्तक प्रश्न किंवा तसा विषय चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये तुम्ही सुरुवात कुठनं करायची, तर तुम्हाला वृत्तपत्र वाचायची सवय झाली पाहिजे.
वृत्तपत्र वाचायची सवय झाली पाहिजे, न्यूजपेपर. मग तुम्ही मराठीत वाचत असाल तर लोकसत्ता आणि सकाळ वाचा, इंग्लिश वाचत असाल तर द हिंदू नका एवढं वाचू, खूप किचकट होऊन जाईल ते, इंडियन एक्सप्रेस वगैरे वाचा. पण त्यातलं पण सगळे आर्टिकल वगैरे वाचू नका, आर्टिकल तुम्हाला मेन्सला कामी येतील. जर तुम्ही प्रिलियमच्या दृष्टिकोनातून विचार करत असाल तर फक्त फॅक्च्युअल पॉईंट बघा, ठीक आहे. याच्यासाठी लोकसत्ता चांगला पेपर असेल जर फॅक्च्युअल पॉईंटच्या दृष्टिकोनातून बघितलं तर, ठीक आहे. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा काय, तुम्ही कसं अभ्यास करणार आहात चालू घडामोडीचा. समजा तुम्हाला अनालिटिकल अभ्यास करायचा आहे, अनालिटिकल म्हणजे ते म्हणतात ना टीकात्मक वगैरे, तुम्हाला मेन्सच्या पर्स्पेक्टिव्हने जर अभ्यास करायचा असेल तर तुम्ही योजना आणि कुरुक्षेत्र ही मासिके वापरू शकतात, जे मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत, ठीक आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला जर कुठलं सरकारच्या नवीन बाबी तुम्हाला माहिती करून घ्यायच्या आहेत तर ते सरकार आपल्या नवीन बाबी पी I B, त्याच्यानंतर पी आर एस, त्याच्यानंतर राज्य सरकारचे अधिकृत प्रकाशन आणि अहवाल हे सगळं मराठीमध्ये उपलब्ध असतं, तिकडे सरकार टाकत असते. दोन मुद्दे झाले. आता समजा तुम्हाला फक्त फॅक्च्युअल पॉइंटच्या बेसवर पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करायचा असेल तर तुम्ही या दोन पैकी एक गोष्ट वापरू शकता. एक, यशाची परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड इयरबुक, किंवा त्याच्यासोबत तुम्ही ज्ञानज्योतीच्या नोट सुद्धा वापरू शकता, परंतु परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड इयरबुक हे पूर्व परीक्षेला मस्ट आहे. दोघांपैकी एक काहीतरी वाचा. जर मुख्यचा विचार करून करंट अफेअर करत असाल तर या वरच्या गोष्टी आहेत, पूर्वचा विचार करत असाल तर या गोष्टी आहेत. त्यामुळे जर फक्त पूर्व असेल तर यशाची परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड इयरबुक वाचायला हवं. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना या व्हिडिओत सुद्धा काहीतरी शंका असतील, बाबा नेमकं काय करायला पाहिजे. तर ज्यांना काही शंका असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका की आम्हाला या या शंका आहेत. त्याच्यासोबत जर कोणाला ज्ञानज्योती सोबत संपर्क करायचा असेल तर seven double eight seven double nine two eight three four two eight three four या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा. आणि जर तुम्हाला वाटलं माझ्याशी बोलायचंय किंवा इतर शिक्षकांशी बोलायचंय तर तुम्ही त्यांच्याशी कॉल करून पूर्व परीक्षेसाठी काय स्ट्रॅटजी असायला हवी याच्यावर पण आपण ऑलरेडी व्हिडिओ टाकलेत, पण जर तुमचं शंकेचं समाधान झालं नाही तर तुम्ही कॉलवर सुद्धा बोलू शकता. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे, याच्यात काय आम्ही पैसे घेणार नाही. तसंच ज्यांना कोणाला सिलेबस पाहिजे असेल, ज्यांना कोणाला बुकलिस्ट पाहिजे असेल, ज्यांना कोणाला स्टेट बोर्ड एनसीईआरटीचा पीडीएफ फॉर्ममध्ये नोट्स पाहिजे म्हणजे पीडीएफ पाहिजे असतील, त्यांनी सगळ्यांनी याच्यावर कॉल करा आणि आपापल्या गोष्टी हक्काने घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल बुकलिस्टचा तर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. लक्षात ठेवा, हा एकदम ऑथेंटिक बुकलिस्ट आहे, जे सगळे वापरतात, जे सदाशिव पेठेत सगळे वापरतात, जे महाराष्ट्रात सगळे वापरतात, ते आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.